नमस्कार मंडळी, महासंवाद मराठीच्या विशेष कार्यक्रमामध्ये स्वागत आहे. दूध व्यवसाय कसा करावा या संदर्भात आत्तापर्यंत अनेक गोट्यावरल्या आपण मुलाखती बघितल्या आहेत. सध्या आपण बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर या गावामध्ये आहे. सुधीर जाधव यांच्या गोट्यात आहे. बारामती येथील जे KVK म्हणजे बारामती कृषी विज्ञान केंद्रात येथे जे प्रदर्शन झालं होतं, या प्रदर्शनामध्ये यांच्या गायीने तब्बल एका दिवसामध्ये 50 लिटर दूध दिलेलं आहे आणि महाराष्ट्रातली पहिली गाय ठरलेली आहे की जी जास्त दूध देणारी. याच संदर्भात आपण त्यांच्या आज गोट्यावर आलेलो आहे. त्यांचा आपण गोटा मागं बघू शकता की अतिशय स्वच्छ गोटा आहे की जेणेकरून दुधाची क्वालिटी असेल, त्याच्यानंतर ते या गायींपासून जे वासरू केले जातात. दुसरं म्हणजे यांच्याकडे विशेष असं आहे की यांनी वेगवेगळे प्रयोग या गोट्यामध्ये केलेले आहेत. यातला चांगला आणि महत्त्वाचा प्रयोग सांगायचं म्हटलं की ह्यांनी जे संकरण आहे म्हणजे आपण जे सिमेस